ठिकाणी ठराव होऊन सुनील काळे, आदरणीय सुनीलजी काळे तात्कालीन नगराध्यक्ष होते आणि आजही ते नगराध्यक्ष आहे.
कोण नगराध्यक्ष कोण होतं त्यावेळी?
तर त्यांच्या वेळेस हा ठराव झालेला होता. त्यांनी या ठरावामध्ये जे दोन ते तीन कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले होते सुशोभीकरणाच्या खाली, भोगावती नदीचं सुशोभीकरण त्या ठिकाणी करण्याच्या खाली.
म्हणजे सुनील काळे दोषी आहेत या प्रकरणात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आमचं निवेदन आहे या संदर्भामध्ये आपण चौकशी करावी आणि वरिष्ठांपर्यंत तिच्यामध्ये आदरणीय संजयजी सावकारे, जिल्हाधिकारी साहेब, प्रांताधिकारी, मुख्याधिकारी यांच्या आम्ही परत त्यांना दिलेली आहे.
घेतलेली आहे आणि याची चौकशी घेऊन याची मिटिंगमध्ये अजिंठ्यावरती हे लावून हिच्यामध्ये मिटिंगवरती चर्चा व्हायला पाहिजे.
बोला.
याची तुम्ही जर साहेबांपर्यंत माहिती पुरवा.
बर
आणि हे जे आहे हे प्रकरणामध्ये दोषी जे आहे त्यांना कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. या संदर्भामध्ये हे घेऊन हे निवेदन तुम्ही साहेबांपर्यंत पुरवा आणि आम्हाला याच्यात न्याय मिळाला पाहिजे एवढं निश्चित.
बर म्हणजे आम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे लोकांना वरणगावच्या लोक साठ हजार लोक वेठीस पकडले जातात या चुकीच्या गोष्टीमुळे.
वरणगावच्या जनतेला वरणगावच्या जनतेला हां गोष्टीमुळे याच्यामुळे
अक्षरशः याच्यामध्ये काय काय झालेलं आहे, याच्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे, याच्यामध्ये बेकायदेशीर बांधकाम आहे, याच्यामध्ये बेकायदेशीर वास्तू उभारलेल्या आहे, त्या सुशोभीकरणाच्या नावाखाली चुकीचा त्या ठिकाणी निधी वापरलेला आहे.
हिच्यामध्ये लोकांचं हां तिथं टॉयलेट बांधल्या गेलेले आहे, त्या बांधल्या गेलेल्या आहे सुशोभीकरणाच्या त्या सगळ्या तुटल्या गेल्या पाहिजे, कारण त्याच्यामुळे पण नदीला पूर आल्यानंतर त्या नदी पात्राचं पाणी मागे रोखलं जातं आणि त्याच्यामुळे जनतेच्या घरामध्ये जातं. ह्यावेळेस जनतेला आपण बरंच काही नुकसान सहन करावं लागलं आहे. लोकांच्या म्हशी वाहून गेल्या.
निवेदन दिलेलं आहे, भ्रष्टाचार उकरून काढताय तुम्ही. तत्कालीन जे नगराध्यक्ष होते त्यांच्याबद्दल काय सांगणार? कुणी नेमका भ्रष्टाचार केलेला आहे या प्रकरणामध्ये?
मागील काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून काही चुकीच्या कामांचा ठराव या नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आला आणि अक्षरशः जो शासनाचा पैसा आहे, गोरगरीब लोकांचा, कष्टकरी लोकांचा पैसा आहे, तो चुकीच्या पद्धतीने वापरून त्याचा गैरप्रकार या ठिकाणी लोकमत वृत्तपत्रामध्ये आजची जी बातमी छापून आलेली आहे, कोट्यावधीचा जो निधी आहे याचा अक्षरशः चुराळा झालेला आहे. त्या नदीपात्रामध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जे पाणी येते ते पाणी त्या बांधकामामुळे त्या ठिकाणी रोखलं जाते आणि वरणगावमध्ये या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होते आणि पूरस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या पुरामध्ये कोणाचे घाई गाई, ढोरं, म्हशी, माणसंसुद्धा वाहून चालले जातात, अशी परिस्थिती या ठिकाणी होते. तर त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार झालेला आहे तो भ्रष्टाचार शंभर टक्के या ठिकाणी अधिकारी आणि प्रशासनाच्या संगमताने झालेला आहे. मागील काळामध्ये ज्यावेळेस पूर आला होता वरणगावमध्ये, त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी तो विषय बघितल्यानंतर त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी आदेश दिले होते की ही याची चौकशी लावावी आणि जे अनधिकृत बांधकाम आहे, जे नदीपात्रात जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे ते तोडण्यात यावं आणि जे दोषी आहे त्या दोषीवर कारवाई करण्यात यावी, असं त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित होते. आदरणीय संजयभाऊ सावकारे आमचे जे मंत्री आपले आमदार आहे तालुक्याचे, यांनी सुद्धा त्याची पाहणी केली होती आणि त्यांच्यासुद्धा निदर्शनात आम्ही त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते उभे होते, त्यांच्या निदर्शनात ती गोष्ट आम्ही त्या ठिकाणी आणून दिली होती. त्यामुळे आम्ही वरणगाव नगर परिषदेला माझ्या पत्नीच्या माध्यमातून, नगरसेविका आहे सौभाग्यवती भाग्यश्री महेश सोनवणे यांच्या माध्यमातून आदरणीय नगरसेवक नितीन निलेशजी खासने आणि सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या संदर्भातली उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि जे दोषी असतील त्यांना कठोरात कठोर या ठिकाणी शासन झालं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये हा कुठलाही शासनाचा पैसा याचा गैरवापर गैरवापर होणार नाही, याचा गैरप्रकार होणार नाही आणि याचा मिसयूज या ठिकाणी होऊन या ठिकाणी लोकांच्या कष्टाचा पैसा वाया जाणार नाही. या संदर्भात आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन आले होतो.
कोणी कोणी भ्रष्टाचार केलाय, काय नाव घ्या ना, कोणावर तुमचा आरोप आहे?
या संदर्भामध्ये मागील जे बी नगराध्यक्ष, मला तर शंभर टक्के या ठिकाणी डाऊट आहे की न मागच्या काळामध्येच हा ठराव झालेला दोन कोटीचा या ठिकाणी ठराव होऊन सुनील काळे, आदरणीय सुनीलजी काळे तात्कालीन नगराध्यक्ष होते आणि आजही ते नगराध्यक्ष आहे.
कोण नगराध्यक्ष कोण होतं त्यावेळी?
तर त्यांच्या वेळेस हा ठराव झालेला होता. त्यांनी या ठरावामध्ये जे दोन ते तीन कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले होते सुशोभीकरणाच्या खाली, भोगावती नदीचं सुशोभीकरण त्या ठिकाणी करण्याच्या खाली.
म्हणजे सुनील काळे दोषी आहेत या प्रकरणात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
याच्या संदर्भामध्ये चौकशी झाली पाहिजे. चौकशीमध्ये जे दोषी असतील, मग तिच्यामध्ये कोणी असो, तो कुठल्याही पक्षाचा असो आणि कुठल्याही नेत्याचा कार्यकर्ता असो आणि कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, त्याच्यावर कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, अशी माझी या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून मागणी आहे.
काय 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 सांगाल आता तुम्ही निवेदन दिलेलं आहे?
आज आम्ही नगरपालिकेमध्ये निवेदन द्यायला आलेलो होतो. नगरपालिकेमध्ये चव्हाण साहेब वगळता कोणीही अधिकारी इथं अवेलेबल नव्हते, कोणीही नव्हतं, म्हणून आम्ही चव्हाण साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. वरणगाव येथे नदीपात्रामध्ये सुशोभीकरणाच्या नावाखाली तो पैशाचा उडवाउडवी झालेली आहे आणि नदीपात्रामध्ये सुशोभीकरण दिसतच नाही आणि पैसा गेला कुठे हे समजायला मार्ग नाही. याचं पैसा कुठे विल्हेवाट लावली, कशी लावली याची चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज नगरपालिकेमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि आज लोकमत पेपरला ती बातमी आलेली आहे, त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि इथं अधिकारी आज कोणीही नसल्यामुळे चव्हाण साहेबांना मला निवेदन द्यावं लागलेलं आहे. आणि या संदर्भात कठोरात कठोर कारवाई, जो दोषी आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली पाहि झाली पाहिजे. आणि वरणगावच्या जनतेचा लाखो करोडो रुपयाचा जो पैसा आलेला होता त्या जनतेचा पैसा विल्हेवाट कशी लावली आणि तो कसा वाया गेला हे जनतेच्या समोर आलं पाहिजे. याच्याकरता आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावरती कठोरात कठोर कारवाई डबल पुनश्च व्हायला पाहिजे असं मी तुम्हाला डबल एकदा निवेदनात सांगतो.